तरी एका इथं आमच्या महेंद्रगी गावामध्ये आमची मशीन अडकलेली आहे, तरी कृपया करून ही बघून घ्यावी. हो का, आमची अशी ऊसाची पद्धत आहे तोडण्याची. तरी इन्स्पेक्टर साहेब, या ह्याच्यावर तुम्ही काय बोलू शकणार?
आम्ही काय बोलू शकणार नाही.
काय बोलणार? हा, ड्रायव्हर साहेब, तुम्ही काय बोलणार आहे का ह्या मतावर? ड्रायव्हर साहेब, तुम्ही काय बोलणार आहे का? ही मशीन अडकली?
काय नाही, नशीब बांधा आमचं.
असं आहे का?
हा, एक लिंबू नाही पोतान लिंबू ओतलंय.
ठीक. तर तरी ऑपरेटर आपले, मॅनेजर सगळेच आपले ह्या जी हाय जे ह्याच्या बुड श्री समाधान लोखंडे यांना बोलताय आपण. तर साहेब, काय बोलू शकता, ही मशीन अडकली आता इथं?
काय बोलणार, शेतकऱ्याला घाल नको म्हणल्यावर शेतकरी घाल म्हणला असल्या ऊसात ऊस दाखवा जरा त्यांना.
हा, ही कृपया करून आमचे श्री श्री मोठे ऑपरेटर पाटील साहेब आलेले आहेत, तरी पाटील साहेबाकडून जरा एक इंटरव्ह्यू घ्या.
आमचं पूर्ण ऊस तोडला म्हणले आम्हाला. असल्या चिखलात घाला म्हणले, कसं करायचं आता?
हा, ठीक आहे. ही अशी मशीन अडकलेली आहे आपली. शेतकरी साहेब, आता ह्या गोष्टीवर काय बोलणार आहे तुम्ही?
आमच्याकडे शब्दच नाही ना.
शब्दच नाही का? चांगली गोष्ट आहे. मग आता ही मशीन अडकली आहे, तरी मालकाला आता बोलवा इथं मशीन काढाय का? काहीतरी लावा नियोजन मग आता. ही अहो का अशी जागा आहे, तिथं घालण्याची पद्धत आहे का हो का ही? आता बघा बरं, अख्ख्या मशीनीलाच घोडा डायरेक्ट उगं हो.
गाणं.